सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा काही दिवसांवरच आली असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी कार्यालय येथे श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन यात्रा समितीचे चेअरमन महादेव चाकोते, बाळासाहेब भोगडे, ॲडव्होकेट बाबू पाटील, सिद्धेश्वर बामणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंच कमिटी सदस्य गिरीश गोरनल्ली, सुरेश कुंभार, सोमशेखर देशमुख, गुरुराज माळगे, चिदानंद वनारोटे, भीमाशंकर पटणे, शिवशंकर पाटील, मल्लिकार्जुन कळके, काशीनाथ दर्गो पाटील, डॉक्टर राजेंद्र घुळी यांच्यासह नूतन सदस्य पंच कमिटी सदस्य तम्मा मसरे, प्रकाश बिराजदार, प्रभुराज मैंदर्गीकर, रतन रिक्के, काशीनाथ ढोले, चन्नबसव नाडगौडा, विलास कारभारी, पशुपती माशाळ, नितीन उपासे, शिवयोगी होळीमठ, सिद्धाराम पाच्छापुरे, राजेंद्र बनसोडे, चिदानंद स्वामी, अश्विन स्वामी आदी उपस्थित होते. येणी मज्जन, अक्षता सोहळा, होम हवन, शोभेचे दारुकाम या यात्रेच्या चारही दिवशी मिरवणुकीतील नंदीध्वज व पालखी पूजन या पंचकट्ट्यावर सर्व पंच कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत होते. सिद्धेश्वर देवस्थानचे पंच या ठिकाणी महिनाभर असतात. येथूनच यात्रेचा सर्व कारभार चालतो, म्हणून या स्थळाला पंचकट्टा असे संबोधले जाते. येथूनच यात्रेतील स्टॉलसाठी जागा वाटप, यात्रेतील शोभेचे दारुकाम, लेझर शो या सर्व कार्यक्रमांची आखणी, नियोजन, त्यातील अडचणींवर मार्ग काढण्याचे काम चालते, अशी माहिती श्री ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रा समितीचे चेअरमन महादेव चाकोते, बाळासाहेब भोगडे यांनी दिली.
मी महादेव चाकोते, यात्रा कमिटी चेअरमन. आज 15 तारीख पंच कमिटीचं आपण कट्ट्याचं आज उद्घाटन केलेलं आहे. आजपासून कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. त्यावेळेला एक दिवस पुढे गेल्यामुळे 12च्या ऐवजी 13 तारखेला पहिली काठी निघते, 14ला अक्षत आहे, 15ला होम आणि 16ला तुमचे दारुका. त्या सगळे प्रोसिजर करताना आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना याचे सगळे पत्र दिलेले आहेत. म्हणजे कुठल्याही कामात आपल्याला अडथळा येऊन त्यांची परवानगी घेऊनच हे कामं चालू आहेत.
2024च्या ग्रामदेव श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेसाठी मंदिर समितीने समिती गठन केलेली आहे. त्यामध्ये कामाची विभागणी असं केलेली आहे. तर यात्रा कमिटीचे चेअरमन यंदाच्या वर्षी श्री महादेवप्पा चाकोते यांना नेमलेलं आहे. मिरवणूक समितीचे चेअरमन माननीय ॲडव्होकेट मिलिंद थोपडे आहेत. जागा देणार समितीचे चेअरमन भीमाशंकर पटणे आहेत. असे विविध समित्यामार्फत नेमून आम्ही यात्रेचं कामकाज करत असतो. आजच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता यात्रेच्या कार्यालयाचं उद्घाटन पूजन आपण इथं केलेलं आहे. आणि यापुढे यात्रेसंबंधीचे सर्व कामकाज या कार्यालयातून इथून होते. यामध्ये विविध असे शासकीय निमशासकीय परवाने म्हणा आणि जागा वाटपाचा कार्यक्रम, मानधन वगैरे ठरवणे, असं जे काही प्रश्न असतील म्हणजे यात्रेसंबंधित कामकाज होते असेल ते या कार्यालयातून आजपासून इथून सुरू होईल. साधारण संध्याकाळी 6 वाजल्यापासून जागा वाटपाचं काम सुरू होत आहे. आणि आजच्या पूजनाने सिद्धरामेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना केलेली आहे की संपूर्ण यात्रा ही या वर्षी, यंदाच्या वर्षी सुरळीत आणि शांततेत पार पडावी अशी सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना केली आहे.
पंचकट्टा पूजनानंतर यात्रेच्या सर्व प्रशासकीय कामास सुरुवात होते. यामध्ये यात्रेतील स्टॉलकरता जागा वाटप, रंगरंगोटी, मंदिरावर विद्युत रोषणाई, प्रसाद वाटप, सर्व धार्मिक विधींसाठी लागणारे साहित्य खरेदी आदी कार्यास सुरुवात होते.